डिग्रस कराळे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. हिंगोली तालुक्यातील डिग्रस कराळे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन सरपंच बळीरामजी कराळे, माजी कृषी संवर्धन सभापती शिवाजीराव कराळे पाटील, पंचायत समिती उपसभापती रुपाजी कराळे, डॉक्टर संजय कराळे, शंकर कराळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे पूजन करण्यात आले व गावातील प्रमुख मार्गावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी महिलांनी बाबासाहेबांच्या जीवनात चरित्रावर बुद्धगीते गायली. तसेच डिग्रस कराळे येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सुद्धा सरपंच बळीरामजी कराळे, माजी कृषी संवर्धन सभापती शिवाजीराव कराळे, पंचायत समिती सभापती रुपाजी कराळे, पत्रकार पांडुरंग कराळे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सर्व धर्मीय व डिग्रस कराळे गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली रिपोर्टर पांडुरंग कराळेसह मदन कासार, हिंगोली. आपण पाहूयात ब्युरो रिपोर्ट.
डिग्रस कराळे येथे महामानव राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसवी जयंती उत्साहामध्ये साजरी करण्यात आली व शांततेत आनंदी उत्साहामध्ये एकदम साजरी करण्यात आली. डिग्रस कराळे येथे कुठल्याही महामानवाची जयंती असो, हे सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन शांततेत पार पाडतात. अण्णाभाऊ साठे जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असो, सर्व धर्माचे लोक या महामानवांना आपले समजून सर्व एकत्रित येऊन शांततेत जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतात. आज तशाच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्व धर्मियांनी एकत्र येऊन मोठ्या आनंदात साजरी केली.